आमच्या भोकरदनचं सांगतो तुम्हाला, त्याला तुम्ही साहेब म्हणता, त्याचं पोरग बी नातू बी केला मोठा. चार पिढ्या एकट्या मराठ्याने मोठ्या केल्या ना आपल्या परबुडाला नेऊन घातल्या. स्वतःच्या लेकराचं काय, लोकांचं लेकरे मोठे केले, आपलं काय? आपले उस तोडायला पाठवायचेत काय? हा मराठ्यांचा विचार आहे का?
की जरांगे जे बोलतात तर जरांगे सोडा, पण जरांगेला कोण बोलायला लावतं याचा शोध घेणं गरजेचं आहे. अनेक लोक तर म्हणतात की या त्यांच्या बोलण्यामध्ये तुतारीचा वास येतो. कदाचित तुतारीवाल्याचा हा पहिला आवाज असेल.
2024च्या लोकसभा निवडणूक ही जवळ आली आणि त्याची तयारी सर्वच राजकीय पक्षाकडून सुरू झाली असंच आपल्याला म्हणावं लागेल, कारण की 2024च्या लोकसभा निवडणुका या आता जवळ आलेल्या आहेत आणि त्याची तयारी सगळ्याच राजकीय पक्षाकडून केली जात आहे. भाजपला काहीही करून महाराष्ट्रामध्ये मिशन 45चा आकडा पार करायचा आहे, म्हणून राज्यामध्ये कशा पद्धतीचं rajkaran चालू आहे हे सुद्धा आपण मागच्या काही काळामध्ये बघितलेलं आहे. पण मात्र आता लोकसभा निवडणूक जवळ आली आणि त्याची तयारी सुरू झाली, म्हणजे उमेदवार अजून जरी जाहीर केले नसले तरीसुद्धा महायुतीमध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरत आहे. कुठल्या मतदारसंघामध्ये कुठला उमेदवार द्यायचा, तो निवडून आलाच पाहिजे याची सुद्धा चाचपणी महायुतीकडून भाजपकडून केली जात आहे. तर दुसरीकडून महाविकास आघाडीकडून सुद्धा तशाच पद्धतीची जय्यत तयारी चालू आहे. जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरत आहे आणि तो आपल्याला भविष्यात दिसेलही की कुठला उमेदवार कुठे दिला जाणार आहे. पण मात्र 2024मध्ये लोकसभेसाठी जी परिस्थिती निर्माण झाली आहे ती परिस्थिती 2019पेक्षा बरीच वेगळी आहे, कारण की 2019ला राज्यामध्ये जी परिस्थिती होती ती सरळ सरळ लढत होती. महाविकास आघाडी म्हणजे आघाडी विरुद्ध युती अशी ती लढत होती आणि सरळ सरळ ही लढत असल्यामुळं त्या ठिकाणी उमेदवार कोण निवडून येईल कोण नाही येईल या संपूर्ण गोष्टीचं विश्लेषण करता येत होतं, त्याची खात्रीसुद्धा देता येत होती. पण मात्र आता 2024ला परिस्थिती भरपूर वेगळी झालेली आहे, कारण की shivsena या दोन झालेल्या आहेत, राष्ट्रवादीसुद्धा दोन झालेल्या आहेत आणि भाजप आहे. अशा पद्धतीनं विविध पक्ष राज्यामध्ये 2024च्या लोकसभेची तयारी करत आहेत आणि याच सगळ्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या नावाचं एक वादळसुद्धा महाराष्ट्रामध्ये तयार झालेलं आहे. मराठा समाजाकडून, मराठा बांधवांकडून लोकसभेची तयारी केली जात आहे आणि विविध जिल्ह्यामध्ये हजार हजार उमेदवार उभे केले जाणार अशी सुद्धा घोषणा केली जात आहे. मग या संपूर्ण वातावरणामध्ये कोणता उमेदवार निवडून येऊ शकतो, कोणत्या राजकीय उमेदवाराची किती ताकद आहे, हेच आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. पण आपण सुरुवातीला एक एक जिल्हा करून अशा राज्याच्या विविध जिल्ह्याचा अभ्यास करून त्याची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत राज्यातल्या महत्त्वाच्या जिल्ह्यापैकी एक जिल्हा म्हणजे जालना जिल्हा आणि याच जालना जिल्हा लोकसभा मतदारसंघामधून गेली 5 टर्म झालं निवडून येत आहेत ते म्हणजे भाजपचे रावसाहेब दानवे पाटील. आता रावसाहेब दानवे पाटील हे जालना लोकसभामधून गेली 5 वेळा निवडून आलेले आहेत आणि त्यावेळा राज्यामध्ये आणि देशामध्ये भाजपची कुठलीही लाट नव्हती, तरीसुद्धा दानवे जालना लोकसभा मतदारसंघातून 5 वेळा निवडून आलेले आहेत. आता निवडून आले असले तरीसुद्धा 2024ची निवडणूक ही त्यांच्यासाठी विजयाचा षटकार असणार आहे की मग त्यांना यावर्षी हार स्वीकारावी लागणार आहे, हे आपण सुद्धा पाहणार आहोत. नेमकं रावसाहेब दानवे यांची ताकद जालना लोकसभा मतदारसंघामध्ये किती आहे आणि त्यांना प्रतिस्पर्धी उमेदवार जर त्याच ताकदीचा भेटला, त्याच दमाचा भेटला तर मग मात्र दानवेंसाठी ही निवडणूक अडचणीची ठरू शकते असं सुद्धा सांगण्यात येत आहे. कारण की ज्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी आंदोलन उपोषण सुरू केलं, आंतरवाली सराठी हे गाव, हेच आंतरवाली सराठी गाव जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील आहे आंतरवाली सराठी, आणि हेच ठिकाणाहून मनोज जरांगे पाटील यांना राज्यभरातून पाठिंबा मिळाला आणि याच आंतरवाली सराठीमध्ये ऐतिहासिक अशी मनोज जरांगे पाटील यांची 14 ऑक्टोबरची सभासुद्धा पार पडली आणि त्याची दखल संपूर्ण महाराष्ट्राने सुद्धा घेतली. मग हेच मनोज जरांगे पाटील यांनी जालन्यामधून जर लोकसभा निवडणूक लढवायचं ठरवलं किंवा एखाद्या उमेदवाराला पाठिंबा द्यायचा ठरवला तर मग मात्र त्या ठिकाणी रावसाहेब दानवेंची फजिती होऊ शकते असं देखील आपल्याला वाटतं. पण सुरुवातीला नेमकं जालना लोकसभा मतदारसंघ आहे कसा आणि त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या पक्षाचे उमेदवार आहेत जे टक्कर देऊ शकतात, त्यांची ताकद किती आहे हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. जर आपण जालना लोकसभा मतदारसंघ बघितला तर यामध्ये एकूण 6 मतदारसंघ येतात आणि या 6 मतदारसंघापैकी 3 मतदारसंघ हे जालना जिल्ह्यातले आहेत तर 3 मतदारसंघ हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले आहेत. त्यामुळं हा लोकसभा मतदारसंघ 2 जिल्ह्यांमध्ये विभागलेला आहे आणि याचमधून एक लोकसभा मतदारसंघ तयार झालेला आहे. त्यामुळं या सर्व ठिकाणी 6 ठिकाणी ज्याची ताकद जास्त असेल तोच उमेदवार या ठिकाणी लोकसभेवर निवडून जातो आणि खासदार होतो असं देखील आपल्याला म्हणावं लागेल. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि या 6पैकी जर जालना मतदारसंघ सोडला विधानसभेचा तर उर्वरित 5 मतदारसंघामध्ये महायुतीची ताकद जास्त आहे, कारण की जालन्याचे जे आमदार आहेत कैलास गोरंट्याल यांनी अर्जुन खोतकर यांचा 25,000 2019ला पराभव केला होता आणि ते जालन्यामधून आमदार कैलास गोरंट्याल झाले होते. त्याच्यानंतर दुसरा जर आपण विधानसभा मतदारसंघ बघितला तर तो म्हणजे भोकरदन. आता भोकरदन विधानसभा मतदारसंघामधून स्वतः रावसाहेब दानवे यांचे सुपुत्र संतोष दानवे हेच आमदार आहेत आणि ते 2019च्या निवडणुकामध्ये 14,000 मतदारांनी निवडून आलेले होते. आता याच लोकसभा मतदारसंघामध्ये तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे बदनापूर विधानसभा मतदारसंघ आणि या विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करतात ते म्हणजे भाजपाचे नारायण कुचे. नारायण कुचे यांनी देखील 2019ला लढत दिली, बबलू चौधरी राष्ट्रवादीचे यांचा पराभव केला आणि ते त्या ठिकाणी निवडून आले. आता तीनपैकी 2 जागा या भाजपच्या ताब्यात आहेत तर एक जागा काँग्रेसच्या ताब्यात ती जालन्याची आहे. उर्वरित जे पैठण मतदारसंघ आहे विधानसभेचा त्यामध्ये shivsena एकनाथ शिंदे गटाचे आमदार संदीपान भुमरे आहेत आणि ते सुद्धा महायुतीचेच उमेदवार आहेत आणि सध्या छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री सुद्धा आहेत. आता जालना लोकसभा मतदारसंघामध्ये चौथं नाव येतं ते म्हणजे फुलउमरी विधानसभा मतदारसंघाचं. आता फुलउमरी विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करतात ते म्हणजे भाजपचे बागडे नाना, हरिभाऊ बागडे नाना हे सुद्धा भाजपचं नेतृत्व करतात आणि त्यांचं फुलउमरी विधानसभा मतदारसंघामध्ये मोठं नेतृत्व आहे, एक त्यांची ताकद त्या ठिकाणी असल्याचं सुद्धा आपल्याला दिसतं. सहावा जो विधानसभा मतदारसंघ आहे जालना लोकसभेचा त्या मतदारसंघाचं नाव आहे ते म्हणजे सिल्लोड आणि सिल्लोड विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करतात ते म्हणजे शिवसेनेचे अब्दुल सत्तार. अब्दुल सत्तार हे शिवसेनेचे आहेत, सध्या ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहेत आणि हे सगळे महायुतीचे उमेदवार आहेत. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीची ताकद जास्त असल्याचं आपल्याला दिसतं आणि ज्यांचा पराभव करून हे उमेदवार निवडून आलेले आहेत सहसा त्यापैकी जे उमेदवार होते ते काँग्रेसचे आणि राष्ट्रवादीचेच उमेदवार होते आणि ते सध्या राष्ट्रवादीचे उमेदवार हे aajit pawar यांच्या सोबत असल्याचंच आपल्याला दिसतं आणि म्हणून हे सगळे जर उमेदवार महायुतीचे आणि aajit pawar गटाचे एकत्र झाले तर नक्कीच त्याचा फायदा जालना लोकसभा निवडणुकीमध्ये होऊ शकतो आणि त्या ठिकाणी रावसाहेब दानवे यांना मोठा पाठिंबा या सगळ्या गोष्टीचा मिळू शकतो. पण मात्र ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणाचा लढा सुरू केला आहे, मनोज जरांगे पाटील यांना संपूर्ण राज्यामधून देशामधून मोठा पाठिंबा मिळत आहे.
मनोज जरांगे पाटील यांची जी सभा आंतरवाली सराटी या ठिकाणी पार पडली होती 14 ऑक्टोबरची, ती एकच सभा, या सभेनं संपूर्ण राज्यातले जे इतिहास आहेत, ऐतिहासिक सभा आहेत, त्या संपूर्ण सभेचे रेकॉर्ड मोडले होते. तेही कुठल्याही पक्षाचं समर्थन नसताना एका माणसाने उभा केलेल्या लढ्याला एवढं मोठं यश त्या ठिकाणी मिळालं होतं. म्हणून मनोज जरांगे पाटील हे सुद्धा मराठा समाजाचे एक पॉवरफुल नेते बनले आहेत. त्यांच्या ज्या ज्या ठिकाणी सभा होतात त्या ठिकाणी लाखोंची करोडोंची गर्दी झाल्याचं सुद्धा आपल्याला दिसतं. मग याच मनोज जरांगे पाटलांनी जर जालना लोकसभा निवडणूक लढवायची ठरवलं, कारण की वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा सांगितलं होतं की मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभा निवडणूक लढवावी आणि त्यांनी लोकसभेत यावं असं सुद्धा सांगितलं होतं. पण मात्र मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं की मी राजकारणात येणार नाही, राजकारण हा काय माझा हेतू नाही, मी समाजासाठी लढत राहणार. पण तरीसुद्धा जरांगे पाटलांनी स्वतः निवडणूक न लढवता एखाद्या उमेदवाराला पाठिंबा दिला आणि त्यांची ताकद त्याच्या पाठीमागे उभा केली तर नक्कीच दानवेंसाठी ही अडचणीची गोष्ट ठरू शकते असं सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसतं. कारण की मराठवाड्यामधला जो मराठा समाज आहे आणि इतरही जो समाज आहे तो मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं ठाम असलेला आपल्याला दिसतो. कारण की विविध ठिकाणी त्या पद्धतीनं आपल्याला काही गोष्टी आढळून सुद्धा आलेल्या आहेत. पाटीलच पाटलांना टक्कर देणार आणि जालन्याचा खासदार कोण होणार हे तुम्ही अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.